रसिक श्रोते हो, नमस्कार. मिशन इम्पॉसिबल या कथेचं अभिवाचन मी आता करतोय. कथा ऐकण्यापूर्वी लेखकाचा अल्प परिचय मी आपल्याला करून देतो. श्रीयुत चंद्रशेखर रामचंद्र टिळक एक हरहुन्नरी, चतुरस्र आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना ओळखतो. व्यापक सामाजिक बांधिलकी, उच्च कोटीची व्यासंगी साहित्याभिरुची, जागरूक आणि निर्भीड बाण्याची संतुलित पत्रकारिता, सामाजिक उत्तरदायित्व ठळकपणे अधोरेखित करणारी कर्तव्यपरायणता, अंगीकृत कार्याशी असलेली रिद्ध समरसता आणि अनेकविध पुरस्कारांनी सन्मानित झालेलं त्यांचं वैचारिक अधिष्ठान. मित्रहो, ही त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची गौरवशाली मानांकनं आहेत. चिंतनात्मक, प्रबोधनात्मक आणि शाश्वत जीवनमूल्यात्मक जाणीवा आपल्या साहित्यकृतीतून जोपासणारा हा अवलिया अगदी सहजच आपल्या अंतरंगात स्थिरावतो आणि आपलं स्वतःचं आढळ स्थान स्थापित करून त्या जाणीवांची रुजवण समाजमनावर लीलया करतो. चंद्रशेखर टिळक यांना ऐकणं ही श्रोत्यांसाठी मोठी पर्वणी ठरेल. मग चला तर आपण ही या श्रोतृवर्गाचा एक भाग होऊया आणि हर्षोल्लासात निनादणाऱ्या अखंड आणि अवीट गोडीत तृप्त होऊयात. असंही घडू शकतं हा त्यांचा कथासंग्रह त्यांच्या वयाच्या सत्तराव्या वर्षी प्रकाशित झाला, जून दोन हजार एकवीसला. या कथासंग्रहातली एक कथा आज आपण ऐकूया, मिशन इम्पॉसिबल. लेखक चंद्रशेखर टिळक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. Mission impossible. Alakh Niranjan. सकाळी दहाच्या सुमाराला भिक्षा मागण्याकरता आलेल्या त्या मोरया गोसावींची हाक स्मिताच्या कानावर पडली. वाचत असलेलं पुस्तक तिनं बंद केलं आणि हळूच खिडकीबाहेर डोकावून पाहिलं तर तोच होता. गेले काही दिवस गावामध्ये सकाळच्या वेळात अलख निरंजन म्हणत भिक्षा मागत फिरणारा तो मोरया गोसावी.
खरं तर त्याचं नाव कुणालाच माहीत नाही, पण तो परिधान करत असलेल्या भगव्या कफनीमुळं आणि त्याच रंगाच्या झोळीमुळं लोक आता त्याला मोरया गोसावी म्हणून ओळखू लागले होते. कमावलेलं सुंदर शरीर, राजबिंडा वाटावा असा गोरा रंग, पायात लाकडाच्या खडावा, हातात एक कमंडलू, बोलण्यामध्ये असलेलं माधुर्य आणि पाहताच क्षणी भुरळ पडावी असं एक व्यक्तिमत्व. हा म्हणे सुकी भिक्षा घेतो, डाळ, तांदूळ, पीठ इत्यादी, आणि नंतर स्वतःच बनवून खातो. गावाबाहेरच्या टेकडीवरच्या श्री नागेश्वर मंदिरात त्याचं वास्तव्य. कुणी म्हणे टेकडीच्या पुढं असलेल्या जंगलात दुर्गादेवीच्या मंदिरात हा राहतो. रोज गावामध्ये भिक्षा मागण्याकरता हा येत असे, पण पहिल्याच दोन तीन घरात पुरेशी भिक्षा मिळाल्यावर तो गावातून अजून कोणाकडेही भिक्षा न मागता सरळ डोंगराचा रस्ता धरत असे. कोणतीही विशेष अपेक्षा न करता गावातून फिरणाऱ्या मोरया गोसावीची चर्चा सध्या गावात सुरू होती. त्या माणसाभोवती उगीचच एक कुतूहलाचं वलय तयार होत होतं आणि म्हणूनच अलख निरंजन हे शब्द ऐकताच स्मिता लगबगीनं त्याला भिक्षा घालण्याकरता, खरं तर त्याला हळूच न्याहाळण्याकरता दाराबाहेर आली. थोडंसं स्मित करून भिक्षा झोळीत पडताच मोरया गोसावी पुढं निघाला. स्मिता मात्र उगीचच त्या मोरया गोसाव्याला पाठमोरा बघत उभी राहिली, अगदी तो दिसेनासा होईपर्यंत. मोरया गोसावीबद्दलचं कुतूहल गावात हळूहळू वाढू लागलं, चर्चा होऊ लागली. गावाबाहेरच्या टेकडीवरच्या श्री नागेश्वर मंदिराच्या आवारात आता ये जा वाढू लागली होती. गावातला तरुण उन्हाळ पोरांचा अड्डा आता गाव सोडून देवळाभोवती जमा होऊ लागला. गावात चकाट्या पिटायला कुठंच जागा नसलेल्या त्या बेकार तरुण मुलांची आता हक्काची जागा म्हणजे मंदिर. मोरया गोसावी आता त्यांच्यातलाच एक झाला होता. हुशार परंतु शिक्षणाअभावी गावातच राहिलेल्या त्या तरुण मुलांना मोरया गोसावी कधी जेवू घालत होता. भिक्षा मागून आणलेल्या त्या भिक्षांमध्ये त्या चार तरुणांचा आता समावेश होऊ लागला. हळूहळू त्या चार तरुणांची आणि मोरया गोसावीची जवळीक वाढली. ती मुलं त्याला विचारत, तुम्ही कुठून आलात? तो म्हणायचा, माहीत नाही. कुठं जाणार? माहीत नाही. इथं किती दिवस राहणार? देवाचा आदेश असेपर्यंत. कुणालाही थांगपत्ता लागत नव्हता, पण मोरया गोसावी आणि तरुणांची जवळीक मात्र वाढतच होती. त्याच्यावरचा विश्वास आता वाढायला लागला होता. आता प्रश्न विचारायची वेळ मोरया गोसावीची होती. तुम्ही काय करता? काही नाही. शिक्षण किती? बेताचं. नोकरी धंदा का करत नाही?
शिक्षण नाही म्हणून नोकरी नाही, गाव सोडून बाहेर जायची हिंमत नाही. आईवडील आहेत, शिव्या घालून का होईना जेवायला वाढतात. अजून तरी घरी ठेवलंय हेच नशीब. एक निराशा, उद्विग्नता त्या तरुणांच्या डोळ्यात. माझ्यावर विश्वास आहे का? मी सांगेल ते कराल? मोरया गोसावीचा प्रश्न. सर्व तरुण साशंक. खून, मारामाऱ्या, स्मगलिंग असं काहीच सांगणार नाही तुम्हाला. गावात राहून गावासाठी काहीतरी करूया आपण. विचार करा. इच्छा असेल तर सांगा, मी वाट बघेन. भिक्षा मागून पोट भरता भरता आता वर्ष लोटलं. कधी मंदिर तर कधी दुर्गादेवी. संपूर्ण गावात चकरा मारता मारता आता बरेच चेहरे परिचयाचे झालेले. गावकऱ्यांचा विश्वास वाढलेला. हा गोसावी आता इथून जाऊ नये म्हणून भिक्षासुद्धा सढळ हातानं आणि हाक मारून मिळू लागली. दापोलीजवळच्या टेंभुर्ली गावात आता गावातलाच एक झालेला मोरया गोसावी. समुद्रकिनारी वसलेलं महाराष्ट्राच्या नकाशावरचं एक लहानसं गाव. एक दिवस समुद्रकिनाऱ्यावरून फिरत जात असताना रेतीला लागून असलेल्या खडकावर त्या चार तरुणांचा कंपू त्याला तिथे दिसला. त्यांनीही मोरया गोसावीला हात करून खुणेनंच बोलावून घेतलं. खडकात लपून बसलेल्या चिंबोऱ्या शोधण्याचं त्यांचं काम सुरू होतं. आत्तापर्यंत खूपच चिंबोऱ्या त्यांच्या टोपलीत जमा झाल्या होत्या. घामाघूम झालेल्या त्यांच्या शरीराकडे पाहून ती तरुण मंडळी साधारण तीन चार तास तरी हे काम करत असावीत. आजच्या संध्याकाळचा कालवणाचा त्यांचा प्रश्न तरी सुटला होता. घरच्या मंडळींकडून आज तरी त्यांचं कौतुक होणार होतं. अरे आजचं ठीक आहे, पण उद्याचं काय? असं किती दिवस चालणार? बरेच दिवस देवळाकडे फिरकला नाहीत. तब्येती बऱ्या आहेत ना? मी सांगाल ते कराल? या मोरया गोसाव्यांच्या प्रश्नानंतर बरेच दिवस ही तरुण मंडळी देवळाकडे आली नव्हती. त्यामुळं मोरया गोसाव्यानं तो प्रश्न टाकला आणि हळूहळू श्री नागेश्वर मंदिराची वाट धरली. अलख निरंजन, असं किती दिवस चालणार? जाता जाता मोरया गोसावीनं तरुणांना विचारलेला तो प्रश्न मात्र त्याचं काम करून गेला होता. खडकातून वाट काढत टोपली घेऊन ते टोळकं आता रेती तुडवत देसायाच्या वाडीकडे निघालं होतं. देसाईची वाडी समुद्राला लागूनच होती. काय सांगणार हा गोसावी आणि काय फरक पडणार आहे याचं ऐकून? हा काय जादूची कांडी फिरवणार आहे? आम्हाला शिकवतो.
अरे काय सांगतोय ते तर बघू, इथं कुठं खिशातलं काही जाणार आहे आपल्या. हो नाही करता करता निदान त्या मोरया गोसावीचं म्हणणं ऐकून घ्यायचं हे तरी ठरलं. दुसऱ्या दिवशी शिधा शिजवायच्या वेळेला ही चौकडी देवळात हजर झाली. मोरया गोसावीच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य. एकाऐवजी पाच पत्रावळ्या आणि द्रोण लागले होते. जेवण झाल्यावर एकजण म्हणाला, बोल गोसाव्या, काय म्हणणं आहे तुझं? काल तुम्ही दिवसभर मेहनत केलीत, प्रत्येकी समजा सहा चिंबोऱ्या मिळाल्या. समजा याच मेहनतीनं तुम्हाला साठ चिंबोऱ्या मिळाल्या तर? अरे आम्ही लहानाचे तरुण झालो या चिंबोऱ्या पकडताना, काय वेडा समजतोस आम्हाला? समजा साठ चिंबोऱ्या आणि एक टोपली कोलंबी मिळाली तर? मोरया गोसाव्याचा प्रश्न कायम. अरे काय मागेल ते देऊ, चल. मागेल ते नको, पण तुमची फक्त मेहनत द्या. आहे कबूल? कबूल कबूल. दुसऱ्या दिवशी सकाळी खडकात भेटायचं ठरवून सगळेजण निघून गेले. रात्री देवळाच्या बाजूच्या चंद्रमौळी झोपडीत मोरया गोसाव्याची पथारी पडली. दीड वर्ष कसं निघून गेलं कळलं नाही, पण गेल्या एक दीड वर्षातल्या त्या घडामोडी चित्रपटासारख्या त्याच्यासमोर येऊ लागल्या. त्याला त्रास होऊ नये म्हणून दुखण्याबद्दल आईनं काहीच कळवलं नव्हतं. अभ्यास आणि नोकरीच्या नादात त्यालाही भारतात जाणं जमलं नाही. त्या दुखण्यातच आई गेली. वडील लहानपणीच गेले. आईच्या अंतिम यात्रेला सुद्धा तो जाऊ शकला नाही, ही खंत. कुण्यातरी शेजाऱ्यांनीच तिचं केलं. पोरका झाला अविनाश. आता जगायचं तर फक्त तिच्या इच्छापूर्ती करता. आईची आठवण आली आणि डॉक्टर अविनाशच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. डॉक्टर अविनाश मांजरेकर अमेरिकेत मास्टर ऑफ फिशर्स केल्यावर न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टरेट. भारतातून शिकण्याकरता आलेला. त्या हुशार विद्यार्थ्याचं जगभर कौतुक. फिशरीजमध्ये संकरित जातीच्या संशोधनावर लिहिलेला प्रबंध जगमान्य. सर्वत्र कौतुकाचा वर्षाव. पण हे कौतुक बघायला कोणी नाही. आईची शेवटची इच्छा, अरे भारतात ये, मातृभूमीचं ऋण विसरू नकोस. तुझ्या विद्येचा फायदा इथल्या तरुणांना, आपल्या गावाला मिळू दे. गेली सात आठ वर्ष अमेरिकेत असताना आईचं दुखणं बळावलं. डॉक्टर अविनाशच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू. आईची इच्छा पूर्ण करत गुगलवर सर्च करून त्यानं गाव शोधून काढला. समुद्राजवळ प्रयोगशील जागा.
एकही पैसा न घेता, बँकेचं कर्जही न घेता तरुणांच्या मदतीनं हा प्रयोग यशस्वी करून दाखवेन ही जिद्द. कुठेही स्वतःचं नाव, मोठेपणा हे काहीही न घेता या गावाला नावारूपाला आणेन हे स्वप्न उराशी बाळगून मोरया गोसावी बनून इथं आलेला हा वेडा डॉक्टर अविनाश आज मात्र स्वतःशीच हसला. आशेचा एक चंद्रकिरण हळूच त्या झोपडीतून आत आला होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच हे पाच जण समुद्रापाशी खडकाजवळ. भरती ओहोटीचा पूर्ण अभ्यास करून मोरया गोसाव्यानं प्रयोगासाठी जागा निश्चित करून ठेवलेली. काही ठिकाणी वाळूत खड्डे, काही ठिकाणी खडकामध्ये तयार केलेल्या वाफ्यांमधून टाकलेल्या खास मातीचा भराव, काही ठिकाणी खडकामध्ये दगड टाकून पाणी अडवण्याची आणि सोडण्याची सोय. प्रयोग करताना कडक उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून माडाच्या झावळ्या आणि चारही बाजूनी सुरूच्या फांद्या लावून तयार झाली एक प्रयोगशाळा. गेले पंधरा वीस दिवस मोरया गोसावीबरोबर काम करता करता त्या चारही तरुणांना जाणीव झाली होती, हा मोरया गोसावी नुसता देवळातला बाबा नव्हे, याच्याबरोबर काम करताना एक वेगळा आनंद आहे. आपण काहीतरी नवीन करतोय म्हणून एकमेकांवरचा विश्वास वाढत होता. रात्रीच्या वेळी आता दोन तरुण पहाऱ्याकरता म्हणून त्या समुद्रावरच्या जागेत झोपत होते. त्यांनी उभारलेली ही समुद्रकुटी त्यांना सांभाळायची होती. मोरया गोसावी स्वतःही साशंक होते. प्रबंधानंतर त्याची कमर्शियल टेस्टिंग आता खरी होणार होती. सत्तर ते नव्वद दिवसात नवीन प्रजनन केलेली ही कोलंबी विकण्यायोग्य मोठी आणि खाण्याकरता सुरक्षित असेल किंवा नाही, ही बाजारात विकली जाईल का नाही विकली जाणार, तुटपुंज्या प्रयोग साहित्यात उभा केलेला हा प्रकल्प यशस्वी होईल का नाही, अनेक प्रश्न, अनेक प्रश्न. पण जिद्द आणि स्वतःवरचा विश्वास डोंगरा एवढा. त्या जिद्द आणि विश्वासाच्या जोरावरच आत्तापर्यंतची मजल त्यांनी मारली होती. अलख निरंजन. एकीकडे तरुणांना कामाला लावून मोरया गोसाव्याचं गावात भिक्षा मागणं सुरूच होतं. भिक्षा घेऊन परतत असताना गावाबाहेरच्या रस्त्यावर मोरया गोसाव्याच्या कानावर एक हाक आली. डॉक्टर अविनाश. मोरया गोसावी दचकला. कोणत्या तरी स्त्रीची हाक ऐकून त्यांना मागं वळून पाहिलं. मागं कोणीच नव्हतं. झाडामागं लपून बसलेली स्मिता पटकन बाहेर आली. मी स्मिता, मी तुम्हाला ओळखलंय. गुगल न्यूजमध्ये तुमच्या प्रबंधाविषयी बरंच काही छापून आलंय. तुम्ही मोरया गोसावी नाही आहात. तुम्ही हे सोंग घेतलंय. तुम्ही आहात जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर अविनाश.
इथं नक्की तुम्ही काय करताय? मला खरं खरं सांगा. खरं सांगा, नाहीतर पूर्ण गावाला मी ओरडून सांगेन. डॉक्टर अविनाश यांच्या हृदयात चर्र झालं. माझं सोंग गावाला सांगून हातातोंडाशी आलेला माझा हा प्रयोग ही तरुणी धुळीला मिळवणार की काय? अरे रे रे रे, काय हे दुर्दैव. माझे हात जोडून तुला विनंती आहे, आता खरोखरच तू मला ओळखलं असशील तरी या सोंगाबद्दल मला माफ कर. निदान अजून काही महिने तरी हे गुपित तुझ्याकडेच ठेव. गावाच्या हिताकरता हा माझा प्रयत्न आहे. वेळ आली की सगळ्या गावाला मी स्वतःहून सांगेन. स्मिता म्हणाली, डॉक्टर अविनाश, ठीक आहे, तुमचं हे रहस्य आता माझ्यापुरतंच राहील, पण मला एक शब्द द्या. हा गाव सोडून जाण्याअगोदर एकदा तरी तुम्ही मला भेटाल. जाण्या अगोदर. स्मिता, भेटेन तुला, हा माझा तुला शब्द. जाणाऱ्या त्या तरुणीकडे पाहत मोरया गोसावी पुटपुटला. भरती ओहोटी पाणी बदलत जात होतं. तीव्र उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून ठराविक वाफ्यावर माडाच्या झावळ्या टाकून आच्छादन करण्यात आलं होतं. साठवलेल्या पाण्यात टेस्ट ट्यूबमधून काही जीव सोडण्यात आले होते. साठवलेल्या पाण्यात होत असलेली हालचाल आता डोळ्यांनी दिसण्याइतपत मोठी झाली होती. चारही तरुण मंडळी नेमून दिलेलं काम प्रामाणिकपणे आणि जबाबदारीनं करत होती. निरीक्षण आणि अभ्यास नित्यनियमानं सुरू होता. आता दोन महिने होऊन गेले होते. मोरया गोसाव्यानं चारही तरुणांना जवळ बोलावलं आणि उद्या प्रत्येकजण टोपली घेऊन या असं सांगितलं. सगळी तरुण मंडळी आता मोरया गोसाव्याला बुवा महाराज म्हणू लागली होती. खडकातल्या पहिल्या वाफ्याच्या झावळ्या आपण उद्या काढणार आहोत. पाहूया तुमच्या दोन महिन्यांच्या परिश्रमातून काय तयार झाले ते. हां, पण एक लक्षात ठेवा, अजूनही गावातल्या कोणत्याच माणसाला याविषयी काहीही कळता कामा नये. आपल्या सर्वांच्याच भल्यासाठी. कळलं ना? आताच्या मोरया गोसाव्याच्या सांगण्यामध्ये अधिकार होता, आदेश होता. अलख निरंजन. आज पथारीवर अंग टाकताना मोरया गोसाव्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं, आनंद होता. त्याला कल्पना आली होती की आपला प्रयोग यशस्वी झालाय. कोलंबी बऱ्यापैकी मोठी झाली. फक्त आता प्रश्न होता, कमर्शियल उत्पादन किती आणि खाण्यायोग्य किती आणि खाल्ल्यानंतर आरोग्यविषयक काही अडचणी तर नाहीत ना? त्या तरुणांच्या अथक प्रयत्नांची फळं त्यांना आता उद्या दिसणार होती. प्रत्यक्ष स्वतःच्या हाताने ते सगळेजण आपल्या टोपल्या भरून नेणार होते.
झोप कधी लागली ते कळलंच नाही. बऱ्याच दिवसांनी डॉक्टर अविनाश आज शांत झोपला होता. देवळासमोर असलेल्या पांढऱ्या चाफ्याची चार फुलं श्री नागेश्वराच्या मस्तकावर वाहून मोरया गोसाव्यानं मनोभावे देवाला नमस्कार केला. आज ना उद्या हा मोरया गोसाव्याचा चमत्कार गावाला कळणारच होता. ती वेळ आता जवळ येत चालली होती. देवा परमेश्वरा, माझं हे गुपित असंच राहू दे. एक नाहीतर अनेक गावी हा प्रयोग मला घेऊन जायचा आहे. या प्रकल्पाच्या आधारे अनेक तरुणांना मला एकत्र करायचं आहे आणि ही समृद्धीची चळवळ मला पुढे घेऊन जायची आहे. अशा कधीही न संपणाऱ्या रस्त्यावर फक्त चालत राहायचं आहे, फक्त चालत राहायचं आहे. मला शक्ती दे हे परमेश्वरा, मला शक्ती दे, शक्ती दे. कुणाच्या तरी घंटानादानं मोरया गोसावी भानावर आला. त्यानं कमंडलू उचलला आणि खडावा घालून तो समुद्राकडे चालू लागला. पहिल्या वाफ्यावरच्या सगळ्या झावळ्या बाजूला झाल्या. त्या वाफ्यामधून दगड बाजूला करून पाणी हळूहळू कमी व्हायला लागलं आणि वाफ्यातली फडफड वाढली. आवाज वाढला. त्या तरुणांचा विश्वास बसत नव्हता. खड्ड्यामध्ये सगळीकडे फक्त दिसत होती कोलंबी, फक्त कोलंबी. पहिल्या खड्ड्यातून दोन टोपल्या भरून कोलंबी मिळाली होती. दोन्ही हातांचे ओंजळ करून खड्ड्यातून कोलंबी टोपलीत भरताना ती तरुण मंडळी अक्षरशः आनंदानं ओरडत होती, बुवा महाराज, दोन टोपल्या भरल्या. मोरया गोसाव्यानं तरुणांना जवळ बोलावलं आणि चारपैकी दोघांना एक टोपली बाजारात जाऊन विकायला सांगितलं आणि एक टोपली गावामध्ये खाणाऱ्यांच्या घरी भेट म्हणून द्यायला सांगितली. दुसरा खड्डा उघडायला अजून दहा दिवस तरी लागतील. तोपर्यंत आपला हा व्यवहार अतिशय गुप्त ठेवा. नेहमीप्रमाणे कामाचा क्रम ठेवा. उद्या परत याच ठिकाणी भेटू, असं सांगून मोरया गोसावी डोंगराकडे चालू लागला. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन. आठ दिवसात कोलंबी उत्तम असल्याचा निर्वाळा खवय्यांनी त्या तरुणांना दिला होता. कोलंबी बाजारात हातोहात संपली होती. आता विचार होता तो हा प्रयोग व्यापार आणि उद्योगापर्यंत कधी न्यायचा, याला सहकाराची जोड कधी द्यायची. हा उद्योग गावातल्या तरुणांकडं सुपूर्त करून त्यांना स्वावलंबी आणि संपन्न कसं करायचं. मोरया गोसाव्याच्या मेहनतीनं तरुणांनी कोलंबीची शेती सुरू केल्याची वदंता गावभर पसरली आणि ती पाहण्याकरता अनेक गावकऱ्यांच्या समुद्राकडे फेऱ्या वाढल्या होत्या.
एक वर्षापूर्वी सुरू केलेल्या त्या प्रयोगातून आता ती तरुण मंडळी रोज आठ दहा टोपल्या माल काढत होते आणि बुवा महाराज ही त्यांची प्रगती शांतपणे न्याहाळत होते. अलख निरंजन. मुलांच्या सांगण्यावरून देसाईंनी आपल्या समुद्राजवळच्या जागेतली थोडी जागा त्यांना देऊ केली, स्वखुशीनं. आपला मुलगा मार्गी लागला म्हणून. त्या तरुणांचा आर्थिक व्यवहार आता स्मिता सांभाळत होती. गावात राहून कोणताही मोबदला न घेता बँक सांभाळत होती. उद्योगाबरोबर काम करणारी माणसं स्वतःही मोठी होत होती. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. प्रथम दर्शनीस मोरया गोसावी या व्यक्तिमत्वावर भाळलेली स्मिता नकळतच त्याच्या प्रेमात पडली होती. खरं तर आज मोरया गोसाव्यानं तिला भेटायला बोलावलं होतं. तीन ते चार वर्षाच्या या कालावधीत तिनं त्याला जवळून पाहिलं होतं. एवढा मोठा माणूस स्वतःच्या आदर्शाकरता भणंग होऊन जगत होता. जगाकडून कोणतीच अपेक्षा न बाळगणाऱ्या डॉक्टर अविनाशला माझं प्रेम कळेल? कोणत्याही सुखाची अपेक्षा न करता सहचारिणी म्हणून मी त्याच्याबरोबर राहू इच्छिते. पटेल त्याला? पण सांगितलं तर पाहिजेच. डॉक्टर अविनाशच्या विचारांनी स्मिताच्या डोक्यात काहूर माजलं होतं. कोणत्याही परिस्थितीत आपल्या भावना त्याला कळवायच्याच या निर्धारानंच तिचं मन शांत झालं. समुद्रकाठी सहकारी तत्वावर उभं राहिलेलं एक कोलंबी उत्पादन केंद्र. हे उत्पादन केंद्र त्या तरुणांच्या हाती सुपूर्त करण्याचा कार्यक्रम. गावकऱ्यांची अलोट गर्दी. मोरया गोसावी मच्छीमार सहकारी संघ मर्यादित, टेंभुर्ली, तालुका दापोली. मिशन इम्पॉसिबलच्या पहिल्या गावातून मोरया गोसावी निघाला होता, असंच एखादं दुसरं गाव शोधण्यासाठी. पण आता आता मोरया गोसावी एकटा नव्हता. त्याच्याबरोबर होती स्मिता, त्याच्यासारख्याच ध्येयानं प्रेरित झालेली. कुठं जायचं हे ठाऊक नसलेल्या एका वेड्या माणसाची सखी स्मिता. मोरया गोसावी स्वतःशीच हसला. अरे हो, पण आता सोंग तरी कोणतं घ्यायचं? नवा भिडू नवराज्य. पाहूया. कंपनीच्या गेटमधून बाहेर पडताना अलविदा करण्याकरता बरेच हात हलत होते. तो दिसेनासा होईपर्यंत डबडबले होते, रडत होते.
मिशन इम्पॉसिबल ही लघुकथा आपण ऐकलीत. असंही घडू शकतं या कथासंग्रहातली ही कथा होती. लेखक चंद्रशेखर टिळक, त्यांचा mobile number nine three double two four zero double three eight two. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. रसिक हो, मिशन इम्पॉसिबल ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना ती जरूर फॉरवर्ड करा.